शेतकरी बंधूंनो नमस्कार. Maharashtra Cha Annadataमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत मुक्त संचार गोट्याबाबत माहिती. दूध धंद्यामध्ये हमखास बक्कळ उत्पादनासाठी काय कराल? या प्रश्नाचे उत्तर आहे मुक्त संचार गोठा. दिवसभरातील अतिकष्ट वाचावेत यासाठी मुक्त संचार गोठा आणि वर्षभराच्या पौष्टिक चाऱ्याचे नियोजन व्हावे म्हणून मुरघास निर्मिती केली पाहिजे. दुभत्या गायीचे संगोपन करताना त्यांच्यासाठी मुक्त संचार गोठा पद्धतीचा अवलंब करावा. यामध्ये शेतकऱ्यांचे कष्टही कमी होतात, गायीचे स्वास्थ्यही चांगले राहते आणि त्यामुळे दूध उत्पादन चांगले मिळते. मुक्त संचार गोठा पद्धती म्हणजे काय? मुक्त संचार गोठ्यामध्ये गायींना बांधले जात नाही. गायींना एका मोठ्या कंपाऊंडमध्ये शेड बांधून मोकळे सोडले जाते. त्यांच्या चाऱ्याची व पिण्याच्या पाण्याची व्यवस्था तिथेच केली जाते. शेण वारंवार काढले जात नाही. गायी एकमेकांना मारत नाहीत. आता तुम्ही म्हणाल, हे कसे शक्य आहे? एका गायीला किंवा म्हशीला मुक्त संचार पद्धतीच्या गोट्यात मोकळे सोडण्यासाठी कमीत कमी 200 चौरस मीटर जागा लागते. एक गुंठा जमीन क्षेत्रात आपण 5 मोठी जनावरे मोकळी सोडू शकतो. गायीला मुक्त सोडण्यापूर्वी तार जाळीचे किंवा भिंतीचे व अर्ध्या जाळीयुक्त कंपाऊंड करून त्यामध्ये गव्हाण आणि पाण्याच्या हौदाची व्यवस्था करावी. गायीला मोकळे सोडल्यावर 1 ते 2 दिवस मुक्त पद्धतीची सवय लागण्यात जाते. आता पाहूया मुक्त संचार पद्धतीच्या गोट्याचे फायदे काय आहेत. यामध्ये उत्पादन खर्च फार कमी येतो. मुक्त पद्धतीचा गोठा हा सर्वसामान्य शेतकरी कमी खर्चात करू शकतो. यामध्ये तार जाळी आणि लोखंडी अँगलच्या साहाय्याने कंपाऊंड करून कोणत्याही एका बाजूला गव्हाण केली जाऊ शकते. शक्यतो वैरण खाताना गायीचे तोंड हे सूर्याच्या उगवत्या किंवा मावळत्या दिशेला असावे, जेणेकरून गोठा कोरडा आणि निर्जंतुक राहण्यास मदत होईल. यामुळे गाय कायम स्वच्छ राहते व मस्टायटिससारख्या आजारांना कमी प्रमाणात बळी पडते. संकरित गायीचा सांभाळ करताना त्यांना वर्षभर चांगली सावली व बसण्यासाठी कोरडी जागा लागते. मुक्त संचार गोट्यामध्ये झाडांची किंवा शेडची सावली गायींना लाभदायक ठरते. उन्हाळ्याच्या किंवा उन्हाच्या वेळी धापा टाकण्याचे प्रमाण कमी होते. त्यामुळे गायीवरील तणाव कमी होतो, रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास मदत होते. परिणामतः दूध उत्पादन जास्त मिळते. गायी आणि वासरे मुक्त असल्यामुळे त्यांचा चांगला व्यायाम होऊन शरीराची संतुलित वाढ होते. गायी चांगल्या प्रकारे माझावर येतात. माझाची लक्षणे लवकरात लवकर ओळखता येतात. गाय माझावर आली की बाहेर काढावी आणि तिचे कृत्रिम रेतन करून माज कमी झाल्यावर तिला पुन्हा गोट्यात सोडावे. मुक्त गोट्यामध्ये पाणी पिण्याच्या हौदामध्ये किंवा कुंडीत गायींना तहान लागल्यावर पाणी पिण्यास मिळते. हिरवा चारा, वाला चारा व पिण्याचे पाणी या सर्व माध्यमातून जेव्हा गायीच्या शरीरात 4 ते 5 लिटर पाणी जाते तेव्हा गायीच्या कास्यामध्ये कमीत कमी 1 लिटर दूध तयार होते.
दूध उत्पादन शेतकरी वर्षानुवर्ष पारंपरिक पद्धतीने दिवसातून 2 ते 3 वेळा शेण उचलतो, परंतु मुक्त गोठा पद्धतीमध्ये शेण महिन्यातून एकदा काढले तरी चालते. सूर्यप्रकाशामुळे शेण वाळते, तसेच शेणखताची भुकटीही तयार होते. मुक्त गोठा पद्धतीमध्ये शेतकऱ्याला जनावरांची जागा बदलणे, शेण उचलणे, पाणी पाजणे हे तिन्ही कामे करण्याची आवश्यकता राहत नाही. कष्ट वाचते, वेळ वाचतो, याचे परिणाम म्हणजे मजुरी खर्चावर बचत होते. मजुरांचे प्रमाणही कमी लागते, म्हणून कमीत कमी मजुरांमध्ये जास्तीत जास्त गायींचा सांभाळ करणे शक्य होते. शेतकरी बंधूंनो, आमची ही माहिती कशी वाटली हे आम्हाला जरूर कळवा. अन्य कुठलीही माहिती अशा प्रकारे हवी असल्यास आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आमच्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन दाबायला विसरू नका. धन्यवाद.